नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मोदी सरकारकडून. मोदी सरकारकडून सोयाबीनच्या भावावरती प्रचंड परिणाम करणारी अशी कोणती अपडेट आली की ज्याच्यामुळे आता सोयाबीनच्या बाजारभावात इथून पुढे होणार प्रचंड बदल. जर याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी अपडेट ही मोदी सरकारकडून आली. मग मोदी सरकारकडून सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी अशी कोणती अपडेट आली की ज्याच्यामुळे आता सोयाबीनच्या बाजारभावात होणार इथं प्रचंड बदल. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, मागच्या 2-3 दिवसांचा जर आपण सर्वांनी विचार केला तर या ठिकाणी मोदी सरकारने एक ऐतिहासिक महानिर्णय घेतला, ज्याच्यामध्ये कच्चं पामतेल, त्यासोबत असणारं कच्चं सोयाबीन तेल आणि कच्चं सूर्यफूल तेल याच्या आयात शुल्कामध्ये तब्बल या ठिकाणी करण्यात आली आहे 10% कपात. आता आयात शुल्कामध्ये 10% कपात केल्यामुळे व वर जे असणारे इतर चार्जेस आहेत ते 1% पडतील, म्हणजे जवळपास 11%. तर 11% आयात शुल्कात कमतरता केल्यामुळे आता आपल्या देशामध्ये असणारं जे काही तेल आहे, मग ते सोयाबीनचं तेल धरा, सूर्यफूल तेल धरा, पामतेल धरा, हे आता जवळपास 15 रुपये किलोच्या आसपास स्वस्त होणार. मग अशा परिस्थितीत तुम्ही म्हणाल की या निर्णयाचा आमच्या सोयाबीनच्या दरावरती कसा परिणाम होणार? लक्षात घ्या, सोयाबीनमधून तेल उत्पादन होते. आता जर खाद्यतेलाचे बाजारभाव घसरले तर याचा परिणाम कशावरती होणार? सोयाबीनच्या दरावरती. म्हणून जर भविष्याचा विचार केला तर सोयाबीनच्या दरामध्ये आपल्याला जवळपास 100 रुपयांची घसरण दिसली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं मत. पण असंही मानल्या जात आहे की भविष्यामध्ये दिवाळीच्या आसपास मोदी सरकार पुन्हा शुल्कामध्ये वाढ करू शकते, की ज्याच्यामुळे कास्तकार बांधवांना कशाही प्रकारचं नुकसान इथं होणार नाही. तर हा होता सध्याचा सर्वात महत्त्वाचा निर्णय की जो मोदी सरकारने घेतला. याचा सध्या सोयाबीनच्या दरावरती थोडा बहुत परिणाम होईल, परंतु भविष्यात मोठा परिणाम काही होताना दिसत नाही.
आता या निर्णयाबद्दल तुमचं मत काय आहे तर हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकतात. मला वाटतं व्हिडिओ आवडला आहे त्याच्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक वेळ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून आभार.